राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुन्हा एकदा आपण त्याच जोशामध्ये सुरुवात करणार आहे. पाठीमागच्या काही काळामध्ये आपण थोड्याशा वेगळ्या कामामध्ये होतो, त्याच्यामुळं चॅनलकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. त्यासाठी मी सर्वांची अगदी मनापासून माफी मागतो. इथून पुढं त्याच जोशामध्ये आणि त्याच हिमतीनं व्हिडिओ बनवायला आपण सुरुवात केलेली. फलटणमधली जी घटना घडलेली आहे, फलटणमध्ये जे एका डॉक्टर असणाऱ्या मुलीला, आपल्या बहिणीला आत्महत्या करण्यापर्यंत जर एखाद्या हरामखोर अधिकाऱ्यानं प्रवृत्त केलं असेल तर त्या मुलीनं किती छळ सहन केला असेल तुम्हाला ही फक्त कल्पना करावं लागेल. पाठीमागच्या काळामध्ये एक मला वाटतं एका वर्षापूर्वी पश्चिम बंगालमध्ये एका हॉस्पिटलमध्ये एका डॉक्टर मुलीवरती अनेक वेळा जणांनी रेप केल्याचं जवळजवळ हे माहिती समोर आली होती किंवा आपण बातमी ती बघितली होती. त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये देखील अशा प्रकारची घटना घडली आणि महाराष्ट्राचा पश्चिम बंगाल झाला आहे का किंवा महाराष्ट्राची कलकत्ता झाली का हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला माहिती आहे का ही सगळी गोष्ट ऐकून की फलटणमध्ये जी घटना घडलेली आहे अतिशय वाईट घटना घडलेली आहे आणि सरकारच्या किंवा ह्या नेते लोकांच्या आशीर्वादानं हे जे नेते पोलीस अधिकारी आहेत पैसे देऊन जे ट्रान्सफर करून घेतात ते ह्यांना आशीर्वाद असतो नेत्यांचा, कारण हे नेत्यांना पैसे पुरवत असतात आणि या गोष्टीमुळं हे इतके फोपावलेत, यांना कुणाच्या बापाची भीती देखील वाटत नाही, कारण ह्यांचा बाप तिथे बसला यांच्या पाठीवरती हात ठेवून. या ठिकाणी जी संपदा मुंडे नावाची आपली डॉक्टर आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करत होती, अधिकारी होती, वैद्यकीय अधिकारी. तो बदाने नावाचा तो PSI आणि तो प्रशांत नावाचा तो कोण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हणे, त्या आपल्या संपदा मुंडेंच्या घरी घरमालक जो घरकाम होता त्याचा पोरगा होता तो. त्या पोरांनी त्या संपदा नावाच्या आपल्या डॉक्टरच्या भगिनीवरती रेप केला, अनेक महिने रेप करत होता. एवढंच काय तर तो PSI Badane कोण आहे तो अजूनपर्यंत अटकेमध्ये नाही आहे आणि त्या बदानेने देखील त्या आपल्या संपदा नावाच्या भगिनीवरती अनेक वेळा रेप केला आहे, अनेक वेळा शारीरिक आणि मानसिक छळ केला आहे. तो इतका छळ केला आहे की त्या संपदा नावाच्या डॉक्टरच्या आपल्या त्या भगिनीला आत्महत्यासारखं पाऊल उचलावं लागलं. विचार करा, एक डॉक्टर बनण्यासाठी एका मुलीला किती संघर्ष करावा लागतो, एका मुलाला किती संघर्ष करावा लागतो आणि त्याच्यानंतर सरकारी वैद्यकीय अधिकारी म्हणून जर कामाला लागणं ही फार मोठी गोष्ट आहे. या महाराष्ट्रातला कायदा आणि सुव्यवस्था कुठल्या कुठे जाऊन चालल्या तुम्हाला फक्त या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. परवा दिवशी जालन्यामध्ये एका उद्योगपत्याच्या पोराची त्याच्या घराच्या समोर हत्या केली टोळक्यांनी, गावगुंड माजलेत. कोणाचा आशीर्वाद आहे यांना? जर पोलीस रक्षकाची भूमिका जर निभावणारे पोलीस जर भक्षक बनत असतील आणि तेही महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी त्या आमच्या भगिनीनं आत्महत्या केली. अतिशय वाईट आणि लज्जास्पद वाटणारी गोष्ट ही. आणि या महाराष्ट्रातल्या जर कुठल्या नेत्याला अभिमान वाटत असेल की मी या महाराष्ट्रातला नेता आहे तर तुमच्या थोबाडात मारलेली चपराक आहे ती.
आता जर आपल्या पोलीस बांधवांकडून जर अशा प्रकारची कृत्य होत असतील आणि अशा पोलीस बांधवांकडून जर अशा प्रकारच्या अत्याचारामुळे आपल्या माता भगिनींना जर आत्महत्या करायची वेळ आली असेल तर या राज्यातलं पोलीस प्रशासन, या राज्यातला कायदा आणि सुव्यवस्था कुठल्या कुठे जाऊन पोहोचलाय, फक्त तुम्ही याची कल्पना करा. प्रशांत तो बदाने नावाचा जो व्यक्ती आहे तो बीडकडचाच सांगितलं जाते आणि ती संपदा मुंडे देखील बीडकडचीच होती, आपली भगिनी जी वैद्यकीय अधिकारी होती. अजून बदानेला अटक केलेली नाही आहे, तो प्रशांतला अटक केलेली, त्याला 4 दिवसांची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. पण या सगळ्या प्रकारामध्ये एका खासदाराचं नाव समोर येते, कारण त्या हातावरती तिने नोट लिहिली, हातावरती बऱ्याच गोष्टी तिला लिहिता आल्या नसतील. जर पेपरवरती जर एखादी नोट लिहून ठेवली असेल तर त्याच्यामध्ये सविस्तर गोष्टींचा उल्लेख केला असेल, परंतु ज्या पद्धतीनं तिने हातावरती थोडासा मजकूर लिहिला, त्या मजकुरामध्ये अशा प्रकारच्या गोष्टींचा उल्लेख केला आहे की त्या खासदाराचा देखील या सगळ्या प्रकरणामध्ये मोठा हात आहे म्हणा. ज्या पद्धतीनं कोलकातामध्ये एका डॉक्टराच्या हत्येसाठी तिथल्या असणाऱ्या स्थानिक पॉलिटिशियन लोकांचा हात होता, याच पद्धतीनं फलटणचे पॉलिटिशियन लोकांचा देखील किंवा त्या खासदाराचा देखील हात असल्याचा संशय जास्त आहे. कारण त्या हॉस्पिटलचा जो मेन अधीक्षक होता, जो संचालक होता, त्याला ABP माझाच्या पत्रकारांनी ज्यावेळेला प्रश्न विचारले त्यावेळेला त्याच्या थोबाडामध्ये काहीतरी गेल्यासारखं तो त्याची बोलती बंद झाली. ज्यावेळेला खासदारांचा प्रश्न विचारला, त्याचं असं म्हणणं आहे की त्या संपदाने त्यांच्याकडे कधी तक्रारच केली नव्हती, असं शक्यच होऊ शकत नाही. त्याच्यानंतर त्या खालीच बातमीमध्ये लिहिलं आहे की तो डॉक्टर बोलतोय, तो संचालक आहे तो हे बोलतोय की संपदा एकदा आमच्याकडे आली होती तक्रार देण्यासाठी, त्यावेळेला आमचं ते मिटलं होतं. डबल ढोलकी बोलतोय हा. जोपर्यंत या अधिकाऱ्याला, हा जो बोलतोय संचालक, याला जोपर्यंत पोलीस अटक करत नाहीत, याच्याकडनं सगळ्या गोष्टी काढून घेत नाहीत, तोपर्यंत या प्रकरणाचा छडा लागणार नाही. नाहीतर अशा अनेक संपदा या महाराष्ट्रामध्ये मरतायत आणि त्या मरत जातील. कोणाला कोणाची फरक पडलेला नाही, सगळेजण आपापल्या लाईफमध्ये बसतायत. सरकारला देखील कुठल्या गोष्टींचा फरक पडला नाही. गृहमंत्र्यांनी त्यांचं काम केलेले, फोन करून सांगितलं की त्या अधिकाऱ्याचा सस्पेंड करा, विषय संपला, त्याच्या पलीकडे आम्हाला काही घेणं देणं नाही. पण ज्या खासदाराच्या विरोधामध्ये या सगळ्या गोष्टींचं सुरू आहे, कुठलाही खासदार असू द्या, तुम्हाला एक माहिती सांगतो, मी स्वतः त्या सातारा जिल्ह्यातनं येतो, त्यामुळे मला त्या गोष्टींची बऱ्यापैकी जरा माहिती आहे. तिकडचे जे असणारे स्थानिक नेते आहेत किंवा जे स्वयंघोषित राजकारणी लोक आहेत, हे स्वतःला त्या एरियाचे बाप मानतात, कारण यांच्या डोक्यावरती कुणाचा ना कुणाचा, कुणाचा ना कुणाचा तरी हात आहे. सरसकट बोलतो मी, एखाद्याला कोणाला बोलत नाही. आणि त्यांची चूक नाही आहे, तिथल्या असणाऱ्या लोकांची चूक आहे. लोक 500-500 रुपयाला मतं विकतात आणि त्याच्यामुळं हे असे सगळे माजलेले पुढारी आपल्या आया बहिणींच्या अशा जीवाशी खेळतात. आता त्या खासदाराचा किती रोल आहे, काय रोल आहे, हा खरं तर एका आईबापांनी काढला असलं ना तर सरकारने या गोष्टीचं तथ्य पूर्ण करायला पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी.
आणि अशा अधिकाऱ्याला, जे पोलीस अधिकारी आहेत आणि तो प्रशांत कोण आहे, यांना फासावरती लटकावा. आपण कितीही बोंबललं ना, रेड्याच्या कातडीचं पांघरून घातलेलं हे सरकार जे आहे, ह्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही काही बोला. एक तिकडे मुरलीधर मोहोळ आणि धंगेकरांचा विषय सुरू आहे, तो विषय दाबण्यासाठी शनिवार वाड्यामधल्या मस्जिदीचा विषय काढला. आता हे मुंडे प्रकरण दाबण्यासाठी आणखी कुठला तरी विषय काढतील. प्रचंड चतुर आहेत आणि या चतुरीमुळे रोज आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक आपल्या आया बहिणींचे लचके तोडले जात आहेत. या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा हरामखोर अधिकाऱ्यांना कुठली शिक्षा झाली पाहिजे तेही कमेंट करून सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.